शक्ती संवाद नव्हे, राज्य महिला आयोगानं भरवलाय आज इंद्राचा दरबार, हिंदू धर्माची जाहीर माफी मागावी.
ओट चोरी करून आलेलं हे सरकार रावणरूपी आहे, ब्रह्मराक्षस रूपी आहे आणि महिषासुर रूपी आहे, अशी महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेची भावना असताना त्या जनतेच्या भावनाची कदर न करता लाखो रुपयाचा चुराडा करून आम्ही महिलांच्या अत्याचाराच्या विरोधात, महिलांच्या लय विनयभंगांच्या विरोधात, महिलांच्या रोज होणाऱ्या सार्वजनिक आणि कौटुंबिक अपमानाच्या अन्यायाच्या विरोधात आम्ही शक्ती संवाद परिषद आयोजित केलेली आहे, असा गवगवा करणाऱ्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ती परिषद ही शक्ती संवाद महिलांसाठीची परिषद नसून तो इंद्राचा दरबार आहे हे जाहीर करावं आणि ज्या देवदेवतांचं नाव घेऊन महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांना उपमा दिलेली आहे तो हिंदू धर्मियांचा अपमान आहे. त्यामुळे हिंदू धर्माची त्यांनी पब्लिक डोमेनमध्ये माफी मागावी.